नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नुकताच लोणावळ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोणावळा नगरपालिकेच्या मतदार याद्यामधील घोळ याबद्दल सदोष याद्यांची होळी करून प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. लोणावळा नगर परिषद निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. याद्यांच्या घोळाबद्दल पक्ष अध्यक्ष नासिरभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध नोंदवण्यात आला. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
मार्गाप्रमाणे आचरण करून सर्वसामान्य नागरिकांना योग्य त्या प्रकारचं मतदान केंद्र उपलब्ध करून द्यावं, त्या त्या भागात त्यांची नावं असावी, त्यांना मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावण्याची त्यांना संधी मिळवून द्यावी, हे काम लोणावळा नगरपालिका प्रशासन आणि निवडणूक आयोग यांना करत असतं. निवडणूक आयोगाच्या या दिलेल्या मार्गदर्शक तत्वाच्या अनुसरून लोणावळा नगरपालिकेचे बी एल ओ आणि प्रशासनाचे कर्मचारी यांनी एवढा अर्धगंधी कारभार केलेला आहे की त्याविषयी किती बोलावं तेवढं कमीच आहे. लोणावळ्यातले तेरा प्रभाग जरी असले तरी विविध प्रभागातली नावं जाणून बुजून हेतुसरित्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्याबरोबर जी लोक लोणावळ्यामध्ये राहत नाहीये, ज्यांचा लोणावळा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठल्या प्रकारचं काम नाहीये, अशा प्रकारच्या लोकांची नावं देखील या नगरपालिका हद्दीतील वेगवेगळ्या प्रभागामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. या सर्व गोष्टींचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. परंतु मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, सर्वसामान्य नागरिकांनी जर कधी उद्या एखादी गोष्टीची चूक केली तर ताबडतोब त्याला दंड भरावा लागतो. साधारणतः आपण रस्त्याने चाललेलो आहे, गाडी बेदरकारपणाने चालवली तर आपल्याला पोलिसांच्या माध्यमातून दंड भरावा लागतो. जर एखादी ओव्हरटेक कोणाला केलं, दंड भरावा लागतो. नगरपालिकेचा टॅक्स वेळेवरती भरला नाही, त्याच्यावरती व्याज भरावं लागतं. परंतु जी प्रशासन यंत्रणा लोकांनी दिलेल्या करावरती काम करते, त्यांनी वेळेप्रमाणे आणि योग्य ते काम करायला नको का? त्यांना दंड कोण करणार? त्यांना शिक्षा कोण करणार? त्यांना देखील शिक्षा व्हायला पाहिजे.
आज आम्ही लोणावळा नगरपालिका निवडणूक आयोगाचं जाहीर धिक्कार करण्याकरता आज आपण ह्या चौकात जमलेलो आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचा स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता एखाद्याचं घर फोडून शनी आपल्याला मतदान जास्त प्रमाणात होण्याकरता त्यांनी घराचं वाटोळ केलं आणि तो प्रभाग इकडचा प्रभाग तिकडे घातला, तिकडचा प्रभाग इकडे घालून शनी जे मतदान नोंदणी केलेली आहे त्याबद्दल आम्ही आज ह्या साऱ्या गोष्टीला वाव देण्याकरता उभं राहिलेलो आहे. आज प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक नऊ यांची संख्या आहे चार हजार आठशे प्रभाग क्रमांक आठ ते आणि प्रभाग क्रमांक नऊची संख्या आहे चार हजार सहाशे आणि प्रभाग क्रमांक बारा तेराची संख्या आहे चार हजार पाचशे. आता चार हजार पाचशे मध्ये तीन उमेदवार राहिले जातात, चार हजार आठशे मध्ये दोन उमेदवार राहिले जातात, चार हजार सहाशे मध्ये दोन उमेदवार राहिले जातात. म्हणजे प्रभाग क्रमांक आठ मध्ये दोन उमेदवार, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दोन उमेदवार आणि प्रभाग तेरा मध्ये तीन उमेदवार. हा कोणता प्रकार आहे? ही कोणती पद्धत आहे तुमची न्याय कायद्याची? अहो काहीतरी कामाला थोडं न्याय तर द्या.
निर्लज्जपणाचं कळत झालेलं आहे की त्यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता या गोष्टी ज्या करत आहेत हे ह्याचा जाहीर निषेध करण्याकरता आज लोणावळा शहर राष्ट्रवादी पवार शरद पवार गट आज रस्त्यावर उतरून शनी या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी आताही आता आपली चूक मान्य करून ती सुधारून घेतली पाहिजे, त्याशिवाय त्यांना गत्यंतर नाहीये. आता येणाऱ्या काळामध्ये लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे रस्त्यावर उतरून शनी जाहीर निषेध करतील व निवडणूक घेण्याकरता त्यांना त्रास होईल, हा त्यांनी सूचना सांभाळ.
शरद पवार गटातर्फे आज आंदोलन इथे निषेध घेण्यात येते. आपल्याला जर देशातली लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुका ह्या पारदर्शक व निष्पक्ष व्हायला हव्या. परंतु काही आपण मागील निवडणुका बघितल्या असेल तेव्हापासून जो आत्तापर्यंत दोन्ही इलेक्शनमध्ये जो निवडणुकीमध्ये मतदारांचा गोंधळ निर्माण झालेला आहे, त्या विरोधात आज आपले विरोधी पक्षाचे तिन्ही नेते राज्य निवडणूक आयोगाची भेट घेऊन त्यांनी तो निवडणूक आयोग समोर तो गोंधळ मांडला, पण त्याच्यावर काय अजूनपर्यंत निवडणूक आयोगाकडून काय उत्तर आलेलं नाही. तसाच प्रकार हा आपला लोणावळा नगर परिषदमध्ये झालेला आहे. लोणावळा नगर परिषदमध्ये एवढा गोंधळ झालेला आहे. आता जे मतदार आहेत त्यांना अजूनपर्यंत माहित नाही की आपलं मतदान कोणत्या वॉर्डात आहे. हे जे आता निदर्शनास आणले ते कुणी आणले? जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी यादी पाहिलेली. आता मला जर माझं मतदार बघायचंय तर मी तेरा प्रभागाची मतदान बघा मतदार यादी बघायला लागेल, तेव्हा मला कळणार की माझं मतदार कोणत्या मतदान यादीत आले म्हणून.
निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. बाळासाहेब असतील, आमचे बोराटे असतील किंवा प्रफुल असतील, आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्याच आहे, पण आणखीन एक तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू शकतो का एक मा जिवंत माणूस आहे पण त्याच्या नावापुढे मयत लिहिलं, बरोबर ना? मयत म्हणजे अशी म्हणजे बीएलओ जे काम करतात, स्थळ पाणी करतात का नाही करतात, बीएलओनी काम केलं का नाही केलंय, प्रत्येक घरात जाऊन त्यांनी ते आधार कार्ड चेक करून या बीएलओचं काम आहे. आणि बीएलओनी काय केलंय, नुसतं विधानसभेला जी यादी होती तीच यादी ऍड करून त्याच्यात पुढची नावं ऍड केली. आणि आपले नगरपालिकेचे जे लोक समोर काम करत होते त्यांच्या अंडरमध्ये, त्यांनी पण तीच नावं तिथे पुढे नेली आणि जसं नाव भेटेल तसा इंदिरानगर दिसला इंदिरानगरमध्ये टाक. त्यांनी त्याची खात्री करून घ्यायला पाहिजे होती का हा नाव कुठल्या ह्याच्यात आहे. तर असे म्हणजे तुम्ही बघा अख्ख्या लोणावळ्यात प्रत्येकाचे नाव कुठल्याही प्रभागात गेलेले. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आमची एक त्याच्यात शंका आहे, शंभर टक्के शंका आहे की ह्याच्यात खूप मोठा म्हणजे काहीतरी गोंधळ झालेला आहे. आणि खास करून आमचे आठ आणि नऊ प्रभाग, प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ याच्यात अचानक म्हणजे हजार मतं वाढलेली आहे. आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला असं सांगण्यात आलं का ही दाट वस्ती आहे, इथे लोकसंख्या अचानक वाढली. अरे दाट वस्ती म्हणजे आठ आणि म्हणजे हा हुडको परिसर आणि इंदिरानगर आणि गावठाण म्हणजे नऊ नंबर. आणि ही दाट वस्ती आहे का? इथे लोकसंख्या कशी वाढणार? याला लागून भांगरवाडी आहे, अनेक बिल्डिंग तिकडे झालेली आहे, तिथे लोकसंख्या वाढली नाही, तिथे मतदार वाढले नाही, पण या दोन वार्डातच मतदार वाढलेले आहेत. असे अनेक प्रकार आहेत. यांनी स्थळ पाणी कुठल्याही प्रकारच्या बीएलओनी केलेलं नाहीये. डायरेक्ट म्हणजे जसं आला तसं त्यांनी त्या मला वाटतं त्या सिस्टम मध्ये अपलोड केलेले, म्हणून हा कारभार म्हणजे अनागोंदी कारभार झालेला आहे. आम्ही या ठिकाणी एवढीच मागणी करतो का प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, जोपर्यंत हे यादा याद्यांची सुधारणा होत नाही त्यांनी तोपर्यंत यादी डिक्लेअर करू नये आणि तोपर्यंत निवडणूक पण घेऊ नये. यादी सुधार त्यांनी यादीची सुधारणा करावी, पहिले सर्व स्थळपाणी करावे प्रत्येक ठिकाणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याची स्थळपाणी. आता आमचं तेरा प्रभागात आम्ही काय आमचं काम आहे का ते बघायचं? बीएलओ नगरपालिकेचे लोक त्यांनी ते करायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता सतरा तारीख शेवटची होती, आता कायदेशीर काय होऊ शकत नाही, पण हे त्यांच्या निदर्शनात आम्ही आणून दिले, तसं पत्र पण त्यांना दिलंय. परत त्यांना आम्ही एकदा हा डिमांड करतो की त्यांनी त्यांनी यादी सु- सुधारणा करावी आणि मगच ती यादी प्रसिद्ध करावी. अनागोंदी कारभारचा निषेध करण्यात येत आहे. लोणावळ्यात अनेक लोकांची नावं राहत्या घरापासून दुसऱ्या म्हणजे कुमारलीत असेल तर त्याचं नाव आगोळी चाळीत गेलंय, आगोळी चाळीचं असेल तर त्याच्या बाजारात आलेला आहे. असा अनागोंदी कारभार आहे. अचानक काय प्रभागामध्ये मतदार वाढलेले आहेत, तर हा मतदार आला कुठून, म्हणजे असे संशय आम्हाला या ठिकाणी येत आहे. आणि नगरपालिकेला आम्ही, निवडणूक आयोग आयोगाला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही याद्याची सर्व सुधारणा करत नाही, स्थळ पाणी करत नाही, योग्य त्याची तपासणी करत नाही, तोपर्यंत ते प्रसिद्ध करू करू नये. धिक्कार असो, धिक्कार असो निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा, राष्ट्रवादी काँग्रेस.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.